अकोला शहरात मंगळवारी सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. याच दरम्यान एक मोठी दुर्घटना टळली आहे. शहरातील मोहता मिल स्मशानभूमीकडे जाणाऱ्या मार्गावर एका चारचाकी वाहनावर अचानक पिंपळाचं मोठं झाड कोसळलं. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मुकेश ढोके.
अकोल्यामध्ये अचानक आलेल्या जोरदार वाऱ्यासह पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली. शहरातील मोहता मिल स्मशानभूमीच्या मार्गाने एक चारचाकी वाहन जात असताना यामध्ये दोन महिला, दोन लहान मुले आणि एक चालक असे एकूण पाच जण प्रवास करत होते. त्याचवेळी रस्त्याच्या कडेला असलेलं एक भलं मोठं पिंपळाचं झाड अचानक कोसळलं आणि थेट गाडीवर पडलं. या घटनेची माहिती मिळताच अकोला पश्चिमचे आमदार साजिद खान पठाण यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी आणि इतर नागरिकांनी मिळून गाडीतील प्रवाशांना तातडीने बाहेर काढलं. सुदैवाची गोष्ट म्हणजे या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि गाडीतील सर्व पाचही प्रवासी सुखरूप आहेत. मात्र झाड कोसळल्याने या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. प्रशासनाकडून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले गेले. जोरदार वाऱ्यामुळे शहरात बऱ्याच ठिकाणी झाडं पडल्याच्या घटनांची माहिती मिळते आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
अकोल्यातील या दुर्घटनेने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी निसर्गाच्या या रुद्ररूपाचा अनुभव आज नागरिकांनी घेतला. प्रशासनाकडून वाहतूक लवकर सुरळीत केली जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा सिटी न्यूज.